श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, हे शास्त्रानुसार आहे, हे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. असं नाही मी हवेमध्ये कुठं काही सांगत नाही तुम्हाला, हे शास्त्रामध्ये सुद्धा हा नमूद केलेला आहे की भगवान श्रीकृष्णांनी याही सांगितलं होतं की अनंताचा महिमा काय आहे. का श्री स्वामी समर्थ, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सहा तारीख सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे अनंत चतुर्दशी आणि या दिवशी आपले जे बाप्पा आले आहेत, ज्यांची आपण दहा दिवस खूप मनोभावे सेवा केली, प्रार्थना केली, ज्यांच्याकडून आपण खूप काही मिळू मिळून घे घेतलं, तर त्यांचा आपण आज या दिवशी विसर्जन करत असतो. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण जे अनंत हे नाव आहे, अनंत म्हणजे भगवान विष्णूचा एक रूप आहे, अनंत या देवांची आपण या दिवशी पूजा करत असतो. आता याचा काय महत्त्व आहे, आपण ही पूजा का करतो, यामागे काय रहस्य आहे किंवा यामागची काय कथा आहे, ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. अनंत हे जे भगवान विष्णूच्या मागे जो शेषनाग आहे, अनंत जो भगवान विष्णूच्या मागे जो शेष नाव नाग आहे त्याचं नाव अनंत आहे. अनंत हे भगवान विष्णूचा एक रूप आहे ज्याचा ना आदी आहे ना अंत आहे, म्हणजे ज्याचा ना सुरुवातही नाही आणि ज्याचा अंतही नाही. जसं एक आभाळ आहे, आकाश आहे, आकाश जसं एक आकाश आहे त्याचा अनंत आहे, म्हणजे तो कुठे संपतो किंवा कुठून सुरू होतो हे आपल्याला माहितीच नाही, त्याला अनंत म्हणतात. म्हणजे ज्याचा ना आदी आहे, जो सुरू आहे ना अंत आहे, असं अनंत स्वरूपाची आपण या दिवशी पूजा करत असतो किंवा करायची आहे. जर आतापर्यंत तुम्ही कधी यांची पूजा नाही केली आहे तर त्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवानच्या या स्वरूपाची पूजा नक्की करा. आता का करायचं आहे तर भगवान श्रीकृष्ण जे आहे ते स्वतः यांनी सांगितलं होतं कोणाला, जे युधिष्ठिर आहेत, जेव्हा वनवासामध्ये गेलं होतं, ज्यांनी दुर्योधनांनी त्यांना वनवासामध्ये पाठवलं होतं, तेव्हा बारा वर्ष त्यांनी वनवास काढला, पण त्याचा काही संपेना, खूप कष्ट, खूप दारिद्र्य, सगळं काही त्यांनी दुःख भोगले त्यांच्या वनाच्या काळामध्ये, वनवासाच्या काळामध्ये. आणि भगवान कृष्ण त्यांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी सांग विचारलं कसं आहे, काय नाही, चांगलं वाईट. तेव्हा त्यांनी युधिष्ठिरांनी भगवान कृष्णांना विचारलं, हे श्रीकृष्ण भगवान, याचा काय अंत आहे का नाही? आम्ही वनवासमध्ये किती वर्षापासून आम्ही वनवासी म्हणून भोग भोगणार आहे, आमची दुःख काही संपतच नाही आहे, काय करू, याच्यावरती काय उपाय सांगा मला, असं युधिष्ठिरांनी विचारलं श्रीकृष्णांना. त्यावरती श्रीकृष्णांनी खूप सुंदर असं उत्तर दिलं की जेव्हा तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान जे श्रीकृष्ण जो की माझाच एक अवतार आहे, अनंत हा रूप, अनंत एक भगवानांचं रूप आहे, म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं एक अनंत म्हणजे त्याला काही मर्यादा नाही आहे, अशा अनंत रूपाची या दिवशी जर तुम्ही पूजा करणार आहे, व्रत करणार आहे, म्हणजे त्या दिवशी आपल्याला उपवास पकडायचा आहे भगवान कृष्णासाठी. भगवान कृष्णाचा जो अनंत रूप आहे, त्याची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, दरिद्री आहे, जी आपली मनोकामना आहे ते या दिवशी पूर्ण होत असते. आणि भगवान श्रीकृष्णांनी असं त्यांना सांगितलं आणि सांगण्यावरून आता जे देव आहे त्यांनी सांगण्यावरून जे युधिष्ठिर आहे त्यांनी सगळ्यांना घेऊन म्हणजे द्रौपदीसह पाची जे पुत्र आहे, पाच पांडव आणि द्रौपदीसह त्यांनी ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे भगवान अनंत आहे त्यांची पूजा प्रार्थना केली, व्रत केला, विधिविधानाने पूजा केली आणि त्यानंतर त्यांचा जे राजपाट आहे त्यांना परत मिळालं आणि जे महाभारताचं युद्ध होता त्यामध्येही त्यांना विजय मिळाला आहे. इतकी महिमा आहे ह्या अनंत चतुर्दशीची. तर पूजा म्हणजे काय, कसं करायचं आहे, तर जसं आपण सत्यनारायण भगवानाची पूजा करत असतो किंवा एक साधी सुधी आपल्याला पूजा करायची आहे. तर अनंत जे भगवानाचा आता जे शेषनागवरती, कारण अनंत हा शेषनागाचाही नाव आहे, त्यामुळे जे भगवान विष्णूंची शेषनागावरती झोपलेली जी फोटो आहे ते फोटो तुम्ही तुमच्याकडे असेल चांगली गोष्ट नाही आहे तर एक फोटो घेऊन या, कारण दरवर्षी ही तुम्हाला ही पूजा करायचंच आहे. ओके, तर त्यासाठी तुम्ही ही फोटो घेऊन या आणि तुमच्या घरी भगवान विष्णू जे आहे ज्यांनी मस्त अनंत शेषनागावरती विराजमान आहेत अशी ही पूजा आपल्याला करायची आहे आणि आपली मनोकामना त्यांना सांगायची आहे. संतती प्राप्तीसाठी, सं धनसंपत्ती मिळवण्यासाठी, आयुष्यामध्ये दुःख दारिद्र्य नाश होण्यासाठी भगवान अनंताची पूजा आपल्याला या दिवशी करायचं आहे. जसं तुम्ही सत्यनारायण भगवानची साधी सोपी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही विष्णू भगवानांची सेवा आहे म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंचा जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम आपल्याला या दिवशी वाचायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही सत्यनारायण भगवानची ही कथा या दिवशी करू शकता, हाही अति शुभदायक आहे. आणि या दिवशी मनोभावाने दिवसभर उपवास पकडून जेव्हा तुम्ही अनंत भगवानाची सेवा करता, पूजा करता श्रद्धेने, त्या तुमची जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आहे ते दुःख नाहीसा होत असतो. संतती असो, संपत्ती असो, मान सन्मान असो, यश असो, कीर्ती असो, तुमच्या आयुष्यामधलं जे काही तुम्हाला हवं आहे सर्व मनोकामना पूर्ण करण्याचा हा एक व्रत आहे. आणि खूप साधा सुद्धा उपा उपाय आहे किंवा साधा सुद्धा हा व्रत आहे. घरच्या सगळ्या सदस्यांनी मिळून ही अशी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि भगवान आता एक परत मी एक अजून एक या मागची कथा आहे की जे कौंडिन्य ऋषी आहे आपल्या, त्यांनी त्यांची जे बायको होती सुशीला, ते दोघे एका रात्री जात होते. त्यांचं नवीन लग्न झाला होता आणि ते आपल्या जे सासरी आहे ते जात होते. तर त्या त्यावेळेला एक रात्रीच्या वेळी ते एका ठिकाणी थांबले विश्राम विश्राम करण्यासाठी, निवांत आराम करण्यासाठी. तर तिकडे काही महिला जे होते ते अनंत चतुर्दशीची पूजा करत होत्या. तेव्हा सुशीलांनी त्यांना विचारलं की हा तुम्ही काय करत आहे किंवा कशासाठी करत आहे. तर त्या महिलांनी त्यांना सांगितलं सुशीलांना की ही जी पूजा आहे हे अनंत चतुर्दशीची पूजा आहे आणि अनंत चतुर्दशी हे भगवान शंक विष्णूंचा एक अवतार आहे. या दिवशी तुम्ही जे काही कामना करणार आहे त्या सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहे किंवा पूजा कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती दिली. ते सुशीलाला खूप आवडलं किंवा त्यांच्यावर एक प्रभाव सोडून गेलं आणि त्यांनी सुद्धा ही पूजा केली. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी एक जे त्यांचा या पूजेचा अनुष्ठान करून एक त्यांनी दोरा जे आहे ते आपल्या हाताला बांधून घेतला होता. आता तो अनंत दोरा काय आहे, कसं बनवायचं आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर ते दोरा बांधला होता त्यांनी. जेव्हा कौंडिन्य ऋषीने त्यांच्याकडे पाहिलं, म्हणजे उठल्यानंतर जेव्हा नंतर त्यांनी पाहिलं त्याच्याकडे, त्यांना विचारलं की हे काय आहे, तेव्हा सुशीलांनी सविस्तर माहिती दिली किंवा सांगितलं की हे अनंत दोरा आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे असा हा व्रत आहे, असा हा देवांचा पूजा आहे जे मी करत आहे, जे मी केलेला आहे, त्यासाठी मी हे अनंत दोरा बांधलेला आहे. तर कौंडिन्य ऋषीला ते काही आवडलं नाही, ते काही पटलं नाही आणि त्यांनी ते दोरा जे आहे सुशीलाच्या हातातून काढून फेकून दिला आगीमध्ये. आणि त्यानंतर ते याने म्हणजे की अनंत च जे भगवान आहे त्या देवांचा अपमान झाला आहे तिथे, ते त्यामुळे त्यानंतर जे आहे ऋषी होते त्यांना दारिद्र्य लागले, त्यांचा राजपाट सुख संपत्ती वैभव सगळं काही नष्ट नष्ट होऊन गेलं आणि पूर्णपणे ते दारिद्र्यमध्ये होऊन गेले. वनावनामध्ये ते भटकू लागले अनंत दोरा शोधण्यासाठी. त्यानंतर परत त्यांनी खूप पश्चाताप झाला, ते रडू लागले, पश्चाताप करू लागले, देवांशी विनवणी करू लागले की मला क्षमा करा. आणि नंतर भगवान विष्णूंनी त्यांना त्यांचा दर त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना म्हणालं की तुम तुम्हाला पश्चाताप झाली आहे त्यामुळे मी तुम्हाला माफ करतो, पण यानंतर ही जी पूजा आहे अनंत चतुर्दशीची चौदा वर्ष तुम्हाला सलग करायचं आहे, जेणेकरून तुमचं सर्व राजपाट वगैरे जे काही आहे ते तुम्हाला परत मिळणार आहे. आणि तसंच कौंडिन्य ऋषी आणि सुशीलाने ही पूजा तसंच चौदा वर्ष केली आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसंपत्ती वैभव जे काही गेलं होतं ते सगळं राजपाट त्यांना परत मिळालेलं होतं. तर जे पांडवाचं राजपाट मिळालं, ज्यां जेथे कौंडिन्य ऋषीचं राजपाट त्यांना परत मिळालं, तेथे आपण तर काहीच नाही, आपण सर्वसामान्य माणूस आहे. त्यामुळे आपण ही ही सेवा करा आणि तुमच्या सर्व मनोकामना बघा संधी चालून येतात. बारा महिने काही ना काही पूजा पाठ आपले असतच असतात. ही देवाने एक दिलेली संधी असते की मनुष्याच्या जीवनमध्ये जर काही दुःख आहे, काही अडचणी आहे, तर त्या अडचणीतून बाहेर येण्यासाठी ही एक सुवर्ण संधी जे देवता आहे ते आपल्याला प्रदान करत असतात नेहमी, कोणत्या ना कोणत्या पूजेच्या रूपामध्ये, कोणत्या ना कोणत्या सणाच्या रूपामध्ये. त्या संधीचं सोनं कसं करायचं आहे हे आपल्यावरती डिपेंड करतो. तुम्ही ही सेवा करता का नाही हे आता हे तुमच्यावर डिपेंड आहे. शास्त्रामध्ये सुद्धा एवढं लिहिलेलं आहे, तर आपल्याला ही सेवा संशय न करता करायलाच हवा. तर अशा प्रकारे आपण ही सेवा करा. भगवान विष्णूंची जी काही आवडती सेवा आहे त्या दिवशी तुम्ही भागवत वाचलं तरी अनंत खूप सुंदर भागवत, कारण की भागवत म्हणजे ज्यामध्ये साक्षात श्रीकृष्ण भगवान आहे, त्यांची लीला आहे. भागवत दुसरं काही नाही तर श्रीकृष्णच आहे स्वतः. त्यामुळे भागवतचं या दिवशी तुम्ही अध्ययन करू शकता. नाही वेळ मिळाला तर विष्णू गायत्री मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय याचा एक माळ जप, अकरा माळी जप इच्छेने, भावेने, श्रद्धेने तुम्हाला जितकी शक्य झालं तितकी सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. विष्णू सहस्त्रनाम त्या दिवशी तुम्ही वाचन करू शकता. अशा प्रकारे भगवान अनंताची पूजा करायची आहे आपल्याला आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर नक्की ही सेवा करायला अजिबात विसरू नका. तुमची श्रद्धा नीट चांगली असायला पाहिजे, नाहीतर पूजा तर जे आहे काही नसलं, फुलं फळं काही नसलं तरी पण फक्त श्रद्धा जी आहे ती जर खरी असली तर असंही तुमची पूजा जी आहे ते संपूर्ण होणार आहे. त्यामुळे काही ताण घेऊ नका की पूजा असं झाली तशी झाली. जशी सत्यनारायण भगवानांची आपण पूजा करत असतो सेम आपल्याला तसंच करायचं आहे. फक्त जसं आपण सत्यनारायण भगवानाची फोटो ठेवत असतो मागे, तसं जे भगवान अनंत रूप आहे, ज्यांचा अनंत रूप म्हणजे जे भगवानांचं आहे, म्हणजे नागावरती जे झोपलेले आपले भ विष्णू भगवान आहे त्यांची ती फोटो आपल्याला ठेवायचा आहे. आणि सेम जसं आहे तसं सत्यनारायणची जसे आपण पूजा करत असतो तशा प्रकारची तुम्ही पूजा करून भागवत वाचू शकता, जप करू शकता, विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता. एक एक जे या दिवशी जे आहे तसं तर विष्णू सहस्त्रनाम एक हजार एक जर तुम्ही चढून विष्णू भगवानांना अर्पण जर केलं तर अति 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 उच्च कोटीची ही सेवा अशी मानली जाते. त्यामुळे नक्की नक्की ही सेवा तुम्ही करा. अनंत भगवानांची अशी पूजा करा जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये अनंत सुख संपत्ती यश कीर्ती सगळं काही तुम्हाला मिळो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.